काय कसं काय महाराष्ट्र आणि काय म्हणते महाराष्ट्राची जनता महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राचे गृहमंत्री ठीक आहे मला जेलमध्ये समजलं होतं मान्य गृहमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब ज्या प्रकारे तुम्ही ते आर टी ए कार्यकर्ता अजून आतमध्ये ठेवलं आहे राजेंद्र भराटे तो माझ्यासोबतच होता त्यांनी मला सगळं सांगितलेलं आहे दहा अकरा खंडणीचे गुन्हे दाखल केले तुम्ही त्याच्यावरती हां तो मला म्हणला दहा शरद पवार प परवडले शंभर शरद पवार परवडले पण एका फडणवीसाला अंगावर घेऊ नका म्हणला तो आणि ते तर झालं पुन्हा एकनाथ खडसेचा भातचा एकनाथ खडसे कुणी गेम केलाय तुम्हीच केला ना भातचा ज्ञानदेव पाटील हा मर्डर अभय कुरून कोरणे केला हे सगळ्या जगाला माहिती आहे खरे ज्ञानदेव पाटीलला सात वर्षाची शिक्षा कोणी दिली तुम्ही दिली ना हा कशी दिली काय दिली कुठं पुरावेत आता मला सगळं सांगितलंय आतमधून बाहेर आले की मी ते करणारच आहे मी म्हणलं ना जेव्हा जेव्हा बाहेर येईल तर म्हणलं फक्त यांनाच अंगावर घेणार ते म्हणलं ना शंभर शरद पवारला घ्या घ्या पण एका फडणवीसला अंगावर घेऊ नका पण मी उलट आहे मी संखी आहे मी एका फडणवीसला अंगावर घेणार आणि शंभर शरद पवार वेगळे करणार किंवा सोडून देणार असं नाही हे सगळे मान्य आहेत आणि मोठे आहेत बरं का ते जे बोलले आतमध्ये तेच सांगितलं पण मी ते बोलताना मान्यच लावणार तुम्हाला ठीक आहे आणि काय माझ्यावरती कारवाई आणि तिकडं चालू केले एम पी ए चार गुन्हे वगैरे काल माझ्या पोरीचा बड्डे होता एवढं सगळं केलं ठीक आहे ना, ना तुम्ही नाही का देव कुठेतरी बघून घेईल तुमचे पण दिवस भरत आले बरं का नव्याण्णव गुन्हे भरले की शंभर हजार यायला बाहेर पडतं साहेब लक्षात ठेवा माननीय मुख्यमंत्री साहेब हां आणि एकनाथ शिंदे साहेब तुमच्यावर महाराष्ट्राचा खूप विश्वास आहे अजूनही आहे आनंद दिगे बाळासाहेब ठाकरे नंतर जर महाराष्ट्राचे लाडके मराठी नेते जर असाल ना तर ते तुम्ही होते एकनाथ शिंदे साहेब आणि या फडणवीसाच्या ताटा खालचं मांजर होऊ नका हा माझ्यावर काय गुन्हा टाकायचा टाका आता काय बोललो कोणता तो एक टाकायचा टाकून द्या मी तयार आहे मी गुन्हा भोगायला मी तर सगळ्यांना जाहीर केले मी तीनशे दोन ही भोगायला तयार आहे पण तो, तो तीनशे दोन तुम्ही लावू शकत नाही कारण त्याला एका व्यक्तीचा मृत बॉडी पाहिजे मृतदेह पाहिजे त्या काही पुरावे पाहिजेत ते तुम्हाला काय भेटणार नाही कारण ते संस्कार माझ्यामध्ये नाहीत मी एका माळकरी घराण्यातला एलम रेड्डी समाजातला एक मी लातूरचा एक संघाच्या शाळेत तुमच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे शुद्ध आणि शाकाहारी कधी तर दारू पितो ती गोष्ट वेगळी पित होतो ती गोष्ट वेगळी पण मला तुम्ही सुद्धा मला हे करू नका आणि एकनाथ शिंदे साहेब या प्रकरणात लक्ष घाला नाही तर दुसरा बॉम्ब उद्या सकाळी किंवा आज रात्री पडेल जसे तुम्ही बॉम्ब टाकले ना म्हणजे महाराष्ट्राच्या नाही भारताच्या आपल्याने माझा रात्रीतूनच बॉम्ब येईल कारण मला असं झोपेतच बॉम्ब टाकायची सवय लक्षात ठेवा मित्रांनो अजून तर खूप विषय आहेत खूप माहिती जनतेला नाही पण वीस वर्षात ज्या ज्या ठिकाणी जे जे काही मला माहिती आहे आता जर लोक मी सांगितलं ना जॉईन होत आहेत विरोधी पक्ष सगळं मला माहिती आहे ते सगळं बाहेर काढणार मी तर मित्रांनो मला साथ द्या आणि गृहमंत्री अजूनही मला जर एकनाथ शिंदेने आवाज दिला दोनच व्यक्ती माझे प्रिय होते आत्ता सध्या आहेत ते एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे राज ठाकरे तर त्यांचं जरा काय संपलं कारण द... ते द्विधा मनस्थितीत नाही संपलं नाही अजून बी जे पीत जायचं का शिंदेकडे जायचं का उद्धव ठाकरेंना मिळायचं का एकटंच तिथं मुंबईत हे करायचं त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही राज ठाकरे आज हे माझे प्र हे आहेत लोकप्रिय नेते मी ते काल मला धमक्या आल्या राष्ट्रवादीच्या धमक्या दिल्या त्यांचं तर ते डिलीट झाले कुठं धमक्या गायब झाले की मी सगळे चॅनल मीडिया सर्च मारतोय पण आज सकाळी बॉम्ब फोडला तर सगळे झालं आहे आणि दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट मला वारंवार मला सांगतायत तज्ज्ञ ते लोक पण माझ्यासारखे तज्ज्ञ ना आता नाहीत मला म्हणतात साहेब रोज एक एक टाका चार दिवसाचा गॅप घ्या इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढतील पुन्हा ह्याला वाढतील अरे पण मला हे आत ठेवणार आहेत का माझा एवढा पिक्चर चालू आहे मागच्या सारखं मला हे आठ टाकणार ना मग सहा महिने मला मोबाईल वापरता येणार नाही म्हणून मला जसं दर दर अर्धा तसाने वेळ भेटला ना तर दर अर्धा तसाने विषय भेटला ना तर मी टाकणार आहे आणि ते एक उत्तर राहिलं होतं की उत्तर आहे ते दाखवतो आता ते माझा मोबाईल गाडीत आहे पुन्हा दाखवतो अजून ती मंत्री आहे ना सुनील तटकरेंची मुलगी आणि सुनील तटकरे आणि अजून दोन पत्रे ठेवले आहेत अजून दोन कार्ड होते ते सांगितलं नाही मी त्या ह्याच्यामध्ये आणि मर्डरचे गुन्हे पण आहेत तटकरे सुनील कखायते आणि अदिती तटकरे जे मी फोटो दाखवला नव्हता ना तिथं अदिती तटकरेचा फोटो आहे मान्य आहे बरं का तो मी दाखवेल थोड्या वेळाने हां जय हिंद जय महाराष्ट्र